नमस्कार शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराया पंधरा ऑक्टोबर पासून तुमचा जे काही गोंधळ उडलेला असतो आभाळ दिसला की तो गोंधळ उडणार नाहीये लोकेशनचा हा अंदाज असणार आहे प्रत्येक जिल्ह्यानुसार आणि प्रत्येक विभागानुसार याची माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल सर्वप्रथम आपण पंधरा ऑक्टोबर कशी जाईल या संदर्भात बघूयात मित्रांनो सकाळपासूनच वारे जोराने वाहणार आहेत दिशा त्याची पूर्वेकडनं पश्चिमेकडे असणार आहे पूर्वेकडनं म्हणजे सूर्य उगवतो त्या साईडकडनं आणि मावळतो त्या साईडकडे असं पूर्व पश्चिम ते वारे वाहतील त्यामुळे सकाळच्या पाळी जे काही ढगाळलेलं वातावरण आहे मराठवाडा संपूर्ण विदर्भ संपूर्ण पूर्ण ढगाळलेलं वातावरण आहे सावली लालसर धुक वगैरे सगळं याच्यामध्ये असणार आहे पंधरा ऑक्टोबरचं आणि एक महत्वाचा पॉईंट याच्यामध्ये मी जबरदस्त मारणार आहे ज्यामुळे तुम्हाला जसं आनंदही वाटेल तर बघा पंधरा तारखेचं वारे जे आहे ते सकाळपासून चार वाजेपर्यंत जोराने वाहतील त्यामुळे पाऊस चार वाजेपर्यंत तुम्हाला त्रास देणार नाही आबाळ खूप येईल आभाळ एवढं येईल की थेंब पण तुटतील बारीक सारीक पण कामांना अडथळे नाही ज्यांना कोणाला उद्या खळे करायचे असतील खळे खळेदे ज्यांना करायचे असतील पंधरा ऑक्टोबरला त्यांनी बिंदास्त खळे करा ते बिंदास्त असणारे भागांची नावं देखील लक्षात घ्या विदर्भ संपूर्ण चार पाच वाजेपर्यंत कामे आटकून घेऊ शकता काहीही तकलीफ होणार नाही कुठल्याही शेतकऱ्यांना अडथळे येणार नाही पश्चिम महाराष्ट्रातल्या अहिल्यानगरला सुद्धा दिवस मावळेपर्यंत अडथळे नाहीयेत तसेच परभणी लातूर दक्षिण महाराष्ट्र मराठवाड्यात सुद्धा अडथळे नाहीयेत मग अडथळे कोणाला येऊ शकतात आणि कोणत्या वेळेला येऊ शकतात याबाबतीतही बघा चार वाजले की लगेच दिवस मावता साडेतीनच्या पूर्वी सरी तयार व्हायला सुरुवात होईल नांदेड क्षेत्रामध्ये लातूर परिसरामध्ये केस धारूर परिसरामध्ये देलगुर परिसरामध्ये देलगुरमध्ये आजही पाऊस झालेला आहे हिमायतनगर मध्ये आज ठिकठिकाणी पाऊस झाला आहे पावसाची व्याप्ती किती आणि टक्केवारी किती हे तुम्हाला सुद्धा सांगितलेलं आहे सगळ्यात महत्वाचे अजून एक सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत मेसेज पोहोचतो तर बघा मराठवाड्यातल्या लातूर बीड धाराशिवपट्टा गडी दक्षिण सोलापूर सोलापूरचे भाग त्यानंतर मराठवाड्यातल्या परभणी नांदेडपट्टा पट्टा त्यानंतर यवतमाळ अशा भागांचा समावेश दिवस मावता किंवा मा संध्याकाळच्या वेळेला पावसाची सक्रियता आहे व्याप्ती तीस ते पस्तीस किंवा चाळीसच्या हिशोबामध्ये आहे नैसर्गिक व्याप्ती पस्तीसच्या आणि चाळीसच्या हिशोबातच आहे पण वाढल्यास थोडाफार दहा पाच टक्के भागमध्ये तर लातूरचा चंद्रपूरचा यवतमाळचा नांदेडचा यांचा समावेश आपण केलेला आहे जालन्यासाठी मोठा किंवा सर्वाधिक धुव्वधार पावसाचा दहा कुठेच नाहीये तो झालाच पेंडवनी एखाद्या गावाला चानण भरी अशी नोंद आहे जालना जिल्ह्याची सेम कंडिशन मध्ये पंधरा ऑक्टोबरची नोंद ही छत्रपती संभाजीनगरची असेल त्यानंतर बुलढाणा जिल्हा सुद्धा पेंडवनी कुठे पत्र पाणी वगळेल असंच आहे भोकरदन जाफराबाद परिसर पंधरा ऑक्टोबरला असंच आहे पेंडवणीच्या आसपास मध्ये त्यानंतर सांगली जास्त आहे कोल्हापूर सुद्धा जास्त आहे जास्त म्हणलं की लगेच लगे नदी आठवण काढू नका ती परिस्थिती या भागामध्ये क्वचितच काही भागांमध्ये घडेल किंवा पेंडवणीपेक्षा पेक्षा जास्त पाऊस होण्याची नोंद आहे पण सर्व दुची नाहीये तर विषय असा येतोय की पंधरा ऑक्टोबर पासून बऱ्याचशा माध्यमाने एकवीस तारखेपासून पाऊस सांगितलाय तर ह्या गोष्टीकडे मी बारकाईने लक्ष केलंय आणि तुमच्यासाठी हा अंदाज मी मागेही सांगितलाय की पंधरापासून एकवीस पर्यंत पाऊस कसा असेल त्याची व्याप्ती काय आहे पर एकवीस पर्यंत तुम्ही घाबराल का घाबरू नका ही व्याप्ती समजून घ्या आणि विशेषतः ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा आज बघतोय मी इंस्टाग्राम फेसबुकवरती मला शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं सपोर्ट दिला आहे पण दोन वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय तर ह्या चॅनलचे शंभर के सबस्क्रायबर पूर्ण करण्याचे मी आज वैयक्तिक तुम्हाला बोलतो आहे कारण की आपल्याला बरेच जणांनी टॉर्चर केले तुमचे शंभर होणारच नाहीये ते आपल्याला करायचे आहेत तर बघा तुम्हाला पंधरा ऑक्टोबरचं सगळं समजलं आहे की सकाळहून आभाळ येणार आहे पण त्या आभाळामध्ये वारे दोन तीन वाजेपर्यंत चांगले चालणार आहे आणि वारे ज्यावेळेस आभाळ आल्याच्या नंतर जोराने आहेत त्यावेळेस तो पाऊस सक्रिय राहत नाहीये तो फक्त ढगामधनं तुटक थेंब पडतो अंदुक थेंब पडतो तुमचे काम चार पाच वाजेपर्यंत बंद पडणार नाहीत मराठवाडा दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र सह विदर्भ सुद्धा ठीक आहे पण दिवस मावळ्याच्या नंतर अशी मी गॅरंटी घेत नाहीये पाच सहाच्या पुढची पाच आणि सहा म्हणजे घालून निघायचा टाइम जातो आपला तर बघा खळेत करू शकता तुम्ही रात्रीच्या वेळेला पाऊस तुम्हाला सांगितलाय मी सोलापूर आहे कोल्हापूर आहे सांगली आहे पुढे करमाळा वगैरे भाग आहेत त्यानंतर नांदेडपट्टा आहे जिथं पडेल तिथं असं पंचवीस टक्केच्या व्यक्तीचं आहे चंद्रपूर आहे बिदरचा भाग आहे थोडाफार बुलढाण्याकडे साईड थोडीफार आहे थोडीफार काय म्हणतोय कारण की पावसाळ्यासारखं नाही हा वातावरण हे दिवाळीमध्ये दरवर्षी येताना तेच वातावरण आहे फक्त आपल्याला काय झालंय की घाबरल्यासारखं वाटलं कारण की मागच्या वेळेस नुकसान झालंय तेवढं नुकसान करणारी कंडिशन नाही आज उलट दोन पद्धतीने शेतकरी विचारतोय आज मराठवाड्यातल्या काही भागाचा शेतकरी म्हणतोय आम्हाला पाऊस नकोय पण मी जरा संभाजीनगर साइड भोकरदन जाफराबाद साइड बुलढाणा साइड अनेक भाग आहेत सोलापूरमध्ये सुद्धा भाग आहेत अहिलानगर साईड त्यांना असं वाटतं की थोडाफार पाऊस पडलेला आहे मग दोन्ही शेतकरी प्रश्न करतात एकीकडे नको आणि निके तर अशा प्रकारचा आहे तर आता खानदेशचं पहा खानदेश वारंवार कमेंटमध्ये विचारतोय मला की धुळ्याचा अंदाज येत नाहीये अंदा वगैरे वगैरे तुमचेही अंदाज दिले असतात तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत नाहीये तर आज तुमच्याही भागाचा सा समावेश करतोय की जळगाव धुळे या भागामध्ये पडेल पाऊस पण सर्व व्याप्ती नाही वीस टक्क्याच्या आतमध्ये आणि त्या वीस त्या शेतकऱ्यांनी असं नाही म्हणायचे की तुम्ही आम्हाला सांगितलाच नव्हतं या मठात तो दहावीस टक्केच भागात आहे ती दहावीस टक्के भाग जरी म्हटलं आख्या धुळ्यामधनं आख्या जळगावमधनं अख्या नंदुरबारमधनं हे गावं शंभर सुद्धा भरू शकतात पण गावांची संख्या तुमच्या भागामध्ये हजारोंच्या पार आहेत शंभर मध्ये पडला एका जिल्ह्यामध्ये म्हणजे लिहायला नाही तर अशी प्रकारची व्याप्ती आहे तुम्ही पण घाबरली जाऊ नका मग हा पाऊस राहील किती दिवस हा सगळ्यात मोठा आणि महत्वाचा प्रश्न आहे बघा जशी पंधरा आहे तशी सोळा पण आहे पण सोळा नागपूर चंद्रपूर गोंदिया या भागांना नाहीये तिथे झाला तर तुरळक ठिकाण येईल ही व्याप्ती सोळा तारखेला सुद्धा नाशिक क्षेत्रामध्ये वीस पंचवीस टक्के आहे पुण्यामध्ये वीस पंचवीस टक्के आहे कोकण किनारपट्टीला साठ टक्के आहे छत्रपती संभाजीनगरला पंधरा पेक्षा सोळा तारीख व्याप्तीच्या वर बरे आहे पण पंचवीस टक्क्याच्या वर जाणार नाही पंचवीस आत मध्ये आहे म्हणजे शंभर पक्की पंचवीस गाव आणि हजार गाव असतील एक एकेका तालुक्यामध्ये तर त्या गावामध्ये पंचवीस गाव पंडवलता आणि मध्यम भूरपूर याचीच मजल आहे आणि बाईक चानस एखादा दग मोठा आलं तर सांगण बरीच ची अपेक्षा एखाद्या गावाला राहू शकते ज्यांना ह्याही दिवशी सोळा तारखेला पंधरा तारखेसाठी आहे पडला तो एक साईड घेऊन पडला मागच्या वेळेस कसं चार ऑक्टोबर आणि सहा ऑक्टोबरला एक दक्षिण कोपरा सोडला आणि उत्तरकडे रामगाव रामगाव वगैरे भागाकडनं जो गेला होता रांजणी वगैरे पट्ट्याकडनं सेम तेच ते आहे ठीक आहे त्यामुळे तुम्हाला ही काळजी करू नका तर परभणीला सोळा तारखेला आहे पण व्याप्ती पंधरापेक्षा पेक्षा खूप कमी आहे नांदेडला व्याप्ती जशी की तशी आहे हिंगोलीला सुद्धा जास्त काही घाबरण्यासारखं नाही आणि सतरा पासून वातावरण हे नॉर्मल होईल जाईल कुठं मोठं बुरबुर पडले पडले त्यामुळे इतके दिवस हा पाऊस नाहीये सोळा आणि पंधरा आपल्याला फक्त दोनच तारखे हा झाकून ठेवणं वगैरे ठेवायचं आहे मग असं नाही की सतरा तारखेला बुलबुर आहे ती एक टक्का आणि दोन टक्क्यावरती येते त्यामुळे तुम्ही झाकून ठेवा असं काही प्रत्येक जण पाऊस येऊ का ये नाही ठेवा पण घाबरण्याची जी काही पद्धत चालली तुमच्यामध्ये फोनवरती मी बघतोय ती पद्धत याच्यामध्ये नाहीये मित्रांनो तुम्हाला एक सांगतोय अवघ्या तीन महिन्यामध्ये एक लाखापेक्षाही अधिक फॉलोअर्स करण्याचा टप्पा हवामान अंदाजामध्ये आपणच गाठलाय तो तुमचा विश्वास आपण जिंकलाय ठीक आहे आणि सांगण्याची पद्धत मी अशीच ठेवणार आहे आणि एक सर्वात महत्वाचं याच्यामध्ये एक गोष्ट आहे की दोन महिने आपण उन्हाळ्यामध्ये ट्रेनिंगला पण जातोय त्यामुळे तुमच्यासाठी फायदेशीर आहे की पुढच्या वर्षी आपल्याकडनं एकही जिल्हा दुर्लक्षित केला जाणार नाही फक्त पुढच्या वर्षी आपले व्हिडिओ मोठे होतील कारण की छत्तीस जिल्हे कमेंट घेऊयात त्यात पूर्वी पुढे पण पाऊस सांगितला जातोय त्याचा इफेक्ट महाराष्ट्रावरती विशेषत विदर्भ खान्देशीवरती तोही नाहीये ठीके तो सुद्धा असेच कारणे खूप पाऊस आहे की ते ह्या गोष्टीवरती फक्त मला एक मिनटं बोलते अजूनही पाऊस हा आहे पण कुठल्या भागांना तो सर्वाधिक जास्त पडू शकतो तो म्हणजे नांदेड पट्टा चंद्रपूरला सुद्धा एखादी ठिकाणी झालं तर मोबाईलवरती कमी सांगितलं या ठिकाणी कमी झालाय दहा पाच दहा पाच गाव असतात कारण काही ठिकाणी पेंडवतेची वीस पंचवीस गाव असतात गुरुकुरीचे शंभरही गाव असतील ठीक आहे त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना विनंती आहे हा फक्त दोन दिवसाचा महत्वाचा प्रश्न आहे एक पंधरा ऑक्टोबर आणि एक सोळा ऑक्टोबर हे दोनच दिवस थोडे काही काही भागांमध्ये दमदार जोरदार असं हे सोलापूर दक्षिण साइड आहे विदर्भाच्या तुलनेमध्ये आणि खान्देशच्या तुलनेमध्ये त्यातील मध्य मराठवाडा आणि मध्य पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये दक्षिण साइडच बरी आहे आणि तुम पुढे करे। पोहच त्याच भागामध्ये येत आहे आता तुमच्या कमेंटकडे कमेंटकडे दुर्लक्षित करणार नाही जेवढे होतील तेवढे घेण्याचा प्रयत्न करेल जगताप सर नवनाथ जगताप सर बहुतेक तुम्ही भांडे गावाचे असताल जगताप म्हणून हिंगोली तालुका हिंगोली तालुक्याच्या भागामध्ये सटकारे विटकारे आहेत एखाद्या ठिकाणी बारा पडेल तुम्हाला सांगतो सोळा मागच्या पाच आणि सहाला जसं सा वातावरण झालं ना ऑक्टोबर महिन्यामध्येच तेच वातावरण आहे पुन्हा एकदा मंठा तालुक्याला पडला तर ता पडला अन्यथा सगळ्या भागामध्ये लोणार तालुक्यामध्ये आहे मित्रा लोणार तालुक्यामध्ये दहा पाच दहा पाच गावांना फटकारे किंवा बाराबरी पडू शकतो पण वातावरण थंडीचं आहे त्यामुळे ढगांना ती त्या पद्धतीनं तो मोठं होऊ देणार नाही आहे वररा तालुका म्हणजे चंद्रपूरचा भाग असेल बहुतेक तर या भागांना पाऊस आहे उद्या एवढी व्याप्ती नाहीये सटाणा आहे पण व्याप्तीचा विषय खूप कमी आहे व्याप्तीकडे लक्ष द्या माझं सांगण्याची पद्धत पूर्णपणे तुम्हाला समजेल असे आहे व्याप्ती म्हणजे किती घेईल किती प्रमाणात घेईल अशी ही व्याप्ती असते तर सटाण्याला पाच पन्नास गावांना घेईल अशी कंडिशन आहे तीही सोहळाला उद्या पाऊस अकोलकोटला कुठला आहे गौरव सर चला कमेंट घ्या अजूनही लोणार मेहकर व्याप्ती दहा पंधरा टक्केचीच आहे म्हणजे पंधरा टक्के भागाने चांगलं होईल आणि कदाचित ती नोंद व्हायला सुद्धा मागे पुढे ची अपेक्षा आहे विदर्भातल्या शेतकऱ्यांनी आणि खांदेच्या शेतकऱ्यांनी विशेष करून पाणी द्यायचं काम असेल तर ह्या आभाळाच्याकडून किंवा कोणीतरी पाऊस जास्त सांगितलं आहे हिशोबाने नाही नका पाणी द्या मराठवाड्यातल्या दक्षिण भागातल्या शेतकऱ्यांनी आभाळ काही ठिकाणी राहील काही ठिकाणी भरबुर राहील पण जी काही लातूर साइड आहे नांदेड साईड आहे ह्या भागांसाठी त्याचा सामर्स थोडा जास्त राहील हातगावला पण जास्त राहील काही काही ठिकाणी भाग हुकाहुकी भरपूर आहे याच्यामध्ये नांदेड जरी जास्त तरी याच्यामध्ये बरेचसे भाग उकणार आहे निलंगा परिसर सुद्धा उद्या आहे बराच आहे आकाश सर नागेश बोले सर मी बोसमत पण सांगितले पाऊस आहे पण चार पाच चार पाच सहा ऑक्टोबरला जसा झाला तुमच्या परिसरामध्ये सेम तसाच आहे जास्त घाबरण्यासारखं नाहीये आणि विशेषतः परभणी नांदेड जसा चार पाच सहाला ला झालाय तसा नाही आहे तुमच्याकडे सुद्धा तसं ढगपुटी झाली वगैरे वगैरे एखाद्या ठिकाणी चांगण पडेल बाकी ठिकाणी मध्यम दमदार वगैरे आहे आणि दोन दिवसाची व्याप्ती तुमच्याकडे आहे छत्रपती संभाजीनगर सोळा तारीख थोडा बरा घेऊ शकतो पण त्याचीही व्याप्ती चाळीसच्याही सॉरी चाळीस म्हणलो मी तिसच्याही आतमध्ये आहे चाळीसची व्याप्ती साठची व्याप्ती कोल्हापूरला आहे सोलापूरला आहे पुणा पुणे परिसर आहे सातारा आहे ठीक आहे जामनेरला नसलेत जमा दादा दहा पाच ठिकाणी तो पडेल धनगर सर धानगर सर म्हणता लागतो ठीक आहे बुलढाणा तालुका गिरदा परिसर पाडोळी आहे का आहे तुमच्याकडे पण नुसतं वातावरण ढगाळलेलं आहे एकदम दहा पाच ठिकाणचा नोंद आहे आता बघा पावसाचं स्वरूप कसं राहील उद्या पहाटेपासूनच वातावरण असं पूर्वेकडनं ढगाळलेलं दिसेल नांदेड जिल्ह्यात सगळ्यात अगोदर वातावरण खराब होईल वाटल्यास कुठे मोठे हलक्या सरीला नांदेड जिल्ह्यात सुरुवात होईल सोलापूरला देखील वगैरे वागावी सकाळी सुरुवात होईल आणि वातावरण सक्रिय झालं की मध्यम दमदार अशा पार्काचं आहे नागपूर जिल्हा बोलता बोलता राहिला नागपूर जिल्ह्याच्या चार पाच गावांना किंवा दहावीस गावांना पावसाची नोंद प्रत्येक लोकेश प्रत्येक सर्कल वाईज जसं ग्रामपंच जिल्हा असे सर्कल असतं अशा वाईज तिथे पावसाचं नोंद होईल पाच पाच दहा पाच गावांना दक्षिण महाराष्ट्रातला आपण जर बघितलं ना सोलापूर कोल्हापूर कोकण किनारपट्टीमध्ये थोड्या विजा पण चमकतील अशा पद्धतीचा पाऊस आहे पावसाची नोंद धाराशिव पट्ट्यामध्ये नांदेड परभणी बीड जिल्ह्यात सुद्धा आपण बीड जिल्हा पण सांगायचं राहिलो आजच्या व्हिडिओमध्ये तर बीड जिल्ह्यामध्ये पण दक्षिणेकडील भागांना आहे हो आता आभाळ आहे धाराशिवला काही ठिकाणी चालू आहे सटकारी विटकारी सध्या तुमच्या भागामध्ये धाराशिवमध्ये आणि सोलापूरला देखील अकोलकोट साइड वगैरे भागामध्ये रात्री बेरात्री पण अनेक ठिकाणी होण्याचा अंदाज आहे अनेक ठिकाणी म्हटलं की लगेच सर्व दूर नाहीये तो दहा पाच दहा पाच ठिकाणी रात्री पण होणार आहे फक्त ह्या दोन दिवसामध्ये काय करायचे का की आपल्याला ते दहा पाच ठिकाणी मलाही सांगता येणार नाही आहे ते गाव कोणती असतील हे मान्सून गेल्याच्या नंतरचं वातावरण आहे मान्सून गेलाय महाराष्ट्रातून थंडी पण चार पाच सात दिवसात सुटली होती उद्यापासून तीही कमी होईल आणि सहा ते आठ दिवस वातावरण हे आता दुय असणार आहे कांदा उत्पादक जे कोणी दिवाळीसाठी फुल उत्पादक असतील तुमचं काय जे नियोजन असेल ते नियोजन करा ठीक आहे आणि सांगली सोलापूर कोल्हापूरच्या भागांमधले जे काही मेंढपाळ असतील इकडे पाऊस थोडा बरा आहे मोठा आहे तुमची दयना होऊ नये म्हणून तोही अंदाज तुमच्यासाठी महत्वाचा ठरणार आहे मेंढपाळ उत्पादक वीट भट्टी उत्पादक जे कोणी दक्षिण महाराष्ट्रामध्ये पुण्यापासून सांगलीपर्यंत सांगलीपासून कोल्हापूरपर्यंत अशा शेतकऱ्यांना वीट उत्पादकांना देखील सल्ला आहे तुमचं नियोजन जे काय आहे ते पंधरा आणि सोळा ला तयारीमध्ये ठेवा आणखीन कमेंट घ्या महत्वाचे घ्या ज्या कमेंट घेतल्या ते कमेंट परत करू नका चालेल औसा तालुका पाऊस नाही अनवर पटेल सर आपण सगळ्या गावांना काही जाऊन पाहत नाहीये पाऊस कुठे पडला कुठे नाही आणि पंधरा तारीख यायची बाकी पण आहे तो तु येईल तुम्हाला पाऊस आणि एवढी हाव पण करू नका पाऊस प्रत्येक पंधरा दिवसाला महिन्याला आहे आणि यंदा गारपिटीचे परडार बनणार आहे त्या गारपिटीचा रिपोर्ट दिवाळी नश्वर निघत नाहीये तो देखील काढणार आहे माडा सोलापूरला आहे उद्या मित्रा राहतातला तालुका आता इथून पुढे टायमिंग पावसाची सांगणं शक्य नाही कारण की हा आडमूट पाऊस असतो मान्सून गेल्याच्या नंतरचा कधीही सांगण्याचा सा प्रयत्न करेल जेवढा अभ्यासामध्ये अभ्यासलय तेवढं पण सांगायचा प्रयत्न करेन साताऱ्याची परिस्थिती मित्रा उद्या संध्याकाळपर्यंत नोंद होईल पावसाची दिवसा काय आहे आबाळ खूप आहे पण त्यामध्ये वारे पण आहेत मध्यम जोराने वारे आहेत म्हणजे काय लगे झाड़ वगैरे पडतील असे वारे नाहीयेत जसे नॉर्मली वारे चालतात मान्सूनच्या च्या काळामध्ये पश्चिमेकडनं पूर्वीकडनं तसे वारे आहेत मान्सूनच्या काळामध्ये थोडी थंड पण राहतील दिवसा उन्हाची तीव्रता मिळेल मंगळवेळेला उद्या पाऊस आहे टप्प्याटप्प्याने संध्याकाळपर्यंतच दिवसा ढगाळलेली परिस्थिती सकाळपासून ठीक आहे आणि दिवसात टेम्परेचर कमी आहे नांदेडचं वातावरण देखील उद्या थंडच राहील दिवस मावात गरमी होईल त्यामधनं जे काही पडायचं ते पाऊस होणार आहे जसं टिके वरणुस सांगितलं त्या पद्धतीने जाना तालुका देखील घाबरायचं काही कारण आहे कृष्णा सर तुम्ही तुमची कामं वगैरे करून घ्या कळेदळे असेल असले चार पाच वाजेपर्यंत आणि संध्याकाळी उर्वरित माल झाकून ठेवा आता बरेच जण म्हणतात शेतात माल ठेवू का घरी आणो तर तुम्ही ते शरीरात तेवढं ते चालतोय जालना बुलढाणा वगैरे वगैरे रस्ते वगैरे काही असे जामणार नाही व ते दहा पाच गावांनाच तेवढा त्रास होऊ शकतो त्यामुळे तुम्ही समजला असाल हे वातावरण कसं आहे आता थोडक्यात जर सांगायचं म्हटलं ना तर हे वातावरण जसं जुलै महिन्यात पाऊस पडतोय बघा त्या पद्धतीचं वातावरण आहे जुलै महिन्यात आला फटकारा गेला फटकारा झडीसारखंच राहिलं बारीक सारीक तेही तास दोन तासासाठी ठीक आहे परभणीला रामेश्वर झिंगेसर पाऊस आहे आणि तो दुपारनंतर सक्रिय होईल सकाळपासून वातावरण खराब राहणार रा आहे ज्ञानेश्वर पाचपुले सर आपल्या भागात पी वातावरण खराब आहे थोडंफार पडत पडेल वाहुनी वगैरेची नोंद नाहीये पप्पू मस्के सर महत्वाचा आणि खूपच चांगला प्रश्न विचारला कारण की हाच प्रश्न शेतकऱ्यांच्याकडनं अपेक्षित होता बघा वातावरण सहा सात दिवस राहणार आहे खराब मध्ये पण पाऊस फक्त दोनच दिवसासाठी मर्यादित आहे म्हणजे मोठे जास्त जे काही पडणारे आपण सांगतोय तो पंधरा आणि सोळा म्हणजे असं लागोपाठ लागोपाठ नाहीये आणि एकंदरीत यामध्ये असं आठवडाभर पाऊस झाला असताना आठवडाभर खराब वातावरण राहणार आहे ठीक आहे आणि जो पंधरा आणि सोळाच आहे तर ह्या वातावरणामुळे धुई धुकी एवढंच राहील खावल्या खावल्याचा आभार ठीक आहे परळी तालुक्यामध्ये संध्याकाळच्या वेळेला वातावरण सक्रिय होईल घाबरण्यासारखं काही नाही सेलू सुद्धा वातावरण खराब आहे एक साइड कोणती दक्षिण आहे तर उत्तर अशा पद्धतीचं आहे विशेष करून उत्तर साइडकडनं वातावरण खराब असेल जास्त आणि दक्षिण साइड साइडकडनं म्हणजे परभणी साइडकडनं पावसाचे फटकारे संध्याकाळच्या दिवस माझ्या वेळेला सुरू होतील आणि सकाळपासूनच वातावरण ही खराब असणार आहे जसं जसं दिवस निघेल तस वातावरण ही खराब दिसू लागेल तुम्हाला सगळ्यांना मराठवाडा आणि विदर्भ सगळे जिल्हे बीड तालुक्यामध्ये फुटलेल्या कापसाचं नुसता होईल का दामनाथ खांडे आमचे मित्र अंत आहेत तर बघा ढिझल पण त्याला कर फुटतील असा पाऊस नाहीये तो वाळेल सुद्धा सचिन काय सर पूर्णपणे उघडीपच ही अशी दिवाळीमध्ये टप्पे बनतात ही गेल्याच्या दहा बारा दिवस पाऊस नाहीये म्हणजे एकवीस तारखेपर्यंत किंवा बावीस तेवीस तारखेपर्यंत खराब वातावरण आहे वातावरण खराब आहे पाऊस सोळा आणि पंधरा कदाचित सतराला पण काही ठिकाणी पडेल पण त्याची व्याप्ती पंधरा सोळा इतकी नाही पुढे पुन्हा हो वर्धा जिल्ह्यात पण आहे उद्या पाऊस सरळ सरळ संध्याकाळच्या वेळेला देवलप होणार आहे दुपारनंतर शितुडे सातोडे सुरू होतील म्हणजे चार पाचच्या पेडमध्ये खळेदळी करायचे असेल तीन साडेतीनच्या पुढे आशोबाने आढळून घ्या म्हणजे एक तास मागे पुढे झाला तर साडेचार वाजेपर्यंतही मोक वातावरण तुम्हाला खराब निघून जाईल सांगली जिल्हा उद्या पाऊस आहे मित्र तुमच्याकडे उद्या दिवस मावळच्या आतमध्ये सुरू होईल काही ठिकाणी दुपारला थोडीशी तटकारे आभाळ आल्यामुळे पडतील ठीक आहे घनसावंगी राजने मोठा पाऊस नाही आपल्याकडे ज्ञानेश्वर वरखडे सर बीडला आहे बीड आखा बीड सांगू का तुमचा तालुका सांगू आम्ही अजुबाऊ निफाडे सर तर बीड बीडच्या दक्षिण भागाकडे जोर जास्त असेल माझा सोंबा साइड वगैरे साईडकडे आहे केजमध्ये सुद्धा काही ठिकाणी आहे आणि सगळ्या तालुक्यांना चौदशी व्याप्ती नाहीये ही पण लक्ष ठेवा तुम्ही म्हणता तुम्ही आमच्याकडे सांगितलं पाऊस पडत नाही टक्केवारी कमी आहे तर चालेल जय शिवराय मित्रांनो लाईव्ह मध्ये खूप माहिती दिली आहे तुम्हाला आजच्या सुद्धा जळगाव जामोद ही भागाची परिस्थिती नॉर्मल आहे काळजी करण्यासारखी नाहीये आणि तुमच्या भागामध्ये बऱ्याच जणांचे फोन आले ते मला पाऊस पाहिजे म्हणून हे बघा आता अपेक्षा इतका पाऊस नाहीये फक्त सतर्क कोणी राहायचं जिल्ह्याने नोंद घ्यायची नांदेड लातूर यवतमाळ ठीक आहे वर्धा चंद्रापूर थोडंफार वाशिमने सतर्क म्हणजे काय झाकून पाकून ठेवणं चार पाच वाजता आपलं काही काम असेल वाटले सोयाबीन पण घरी या दोन दिवस वाहून त्यानंतर परभणी लातूर बीडचा दक्षिणेकडील भाग आ, त्यानंतर सांगली सोलापूर सुद्धा सतर्क रहा तुमच्याकड जो वाटल्यास माल घरी या शेतात माल असेल कारण काही गावांना रानात परत ओलसर होऊन वाट बंद होऊ शकते अहिल्यानगरच्या पण दक्षिणेकडील भागांमध्ये म्हणजे सगळी शिरगुंडा साईड या भागातल्या शेतकरी दर्शक सतर्क करायचं आहे पुणे परिसर कोल्हापूर परिसर पर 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 आणि सांगली सोलापूर परिसर पर शिवाजी सरगुडी सर तुम्हाला सोयाबीन कागस नक्की जमणार आहे तुम्ही तीन चार वाजच्या आतमध्ये काढून घ्या पण तुम्ही जिल्हा नाही सांगितलं आम्हाला ठीक आहे जिल्हा सांगण्याचा सा प्रयत्न करा म्हणजे मला सांगता येईल ना कुठल्या भागामध्ये किती लवकर येणार आहे तो मालेगाव पूर्वेला आहे मित्रा संध्याकाळची वेळ असेल पण सर्वदुची दूरची व्यक्ती नाहीये हे बघा गणेशराव मोठे सर तुम्ही पेरणी का वगैरे असं म्हणता तुम्ही जर नांदेडचे असाल तर मी तुम्हाला तो सल्ला देत नाहीये आणि पेरणीचा निर्णय ने तुमचा स्वतःचा असावा कारण की ह्या भागामध्ये ह्या पावसामध्ये बरेचसे गाव सुटणार आहेत पुन्हा तुम्ही वाट्यावर बसलेल्या लोकांसमोर काय म्हणतात की त्यांनी आम्हाला पेरणी करायला सांगितले नाही पेरणी करणं किंवा पेरणी तर कापणं हे तुमच्या हातातलं आहे फक्त सल्ला अशासाठी असतो की ठीक आहे बाबा आता गारवाच नाही येत हरभऱ्यासाठी एरी हा सांगतो ना वातावरण करावे दोन चार दिवस थांबव याचा असा फायदा करून घ्यायचा असतो पण माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा जय शिवराय